जय मल्हार मित्रांनो, हे बघा मी असं तयार झालेला आहे शॉर्ट व्हिडिओ बनवण्यासाठी. साडी वगैरे नेसलं आहे हो का, ब्ल्यू कलरचं असं साडी आहे बरं का. तर काही लोकांचं मला त्यांचं प्रश्नाचे उत्तर द्यायचं आहे. ते मी गेल्या व्हिडिओमध्ये पण सांगितलं होतं मी कुठं राहते. फक्त मला विचारते तर तुम्ही कुठं राहता, तुम्ही कुठं राहता, सोलापूर जिल्हा. मी सांगितलं त्यांना सोलापूर जिल्हा, सोलापूर जिल्ह्यामध्ये कोणते गाव, सोलापूर सिटी. सोलापूर सिटी म्हटलं तरी पण सोलापूर सिटीमध्ये कोणतं गाव, सोलापूर सिटीमध्ये कोणतं गाव असतं सांगा बरं मला. गावामध्ये राहत नाही मी, सोलापूर सिटीमध्ये राहते बरं का. आता तर डोक्यात आलं का नाही मी कुठं राहते, सोलापूर सिटीमध्ये राहते. सोलापूर सिटी, सोलापूर जिल्हा म्हणजे ऑलराऊंड गाव वगैरे येते. सोलापूर जिल्हा म्हटलं ना आजूबाजूचे सोलापूर जिल्ह्यामध्ये जेवढं गाव आहे ना तेवढं सर्व गाव येतं सोलापूर जिल्ह्यामध्ये म्हटलं की. सोलापूर सिटी म्हटलं ना, सोलापूर सिटी हे शहर आहे. तर मी ह्या सोलापूर शहरामध्ये सोलापूर सिटीमध्ये राहते. पण तुमचं प्रॉपर ठिकाण सोलापूर सिटीमध्ये प्रॉपर ठिकाण नाही सांगू शकत बरं का. कोणी पण असो प्रॉपर ठिकाण, प्रॉपर ठिकाण कोणी पण कोणा कोणी पण व्हिडिओ बनवत असाल, तुम्हाला कोणी विचारत असाल तुमचं प्रॉपर ठिकाण कोणतं आहे गावामधलं, तर सांगायचं नाही. मला पण खूप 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 प्रश्न पडतात हे सोलापूर सिटीमध्ये तुमचं प्रॉपर ठिकाण कोणतं, तर नाही सांगू शकत, नाही आलो ना. हे सोशल मीडिया आहे, लई खतरनाक आहे सोशल मीडिया, म्हणून प्रॉपर ठिकाण नाही सांगू शकत. काही जण म्हणतात तुम्हाला भेटायचं आहे, तुमचं प्रॉपर ठिकाण सांगा. तर विश्वास ठेवण्यासारखा आहे का आताचं? आताचं लोकांवर विश्वास ठेवायचं हे आहे का? नाही ना, विश्वास ठेवण्यासारखं आता जग नाही, लई बदललं काही, म्हणून प्रॉपर ठिकाण नाही सांगू शकत. तर लाईव्हमध्ये येत जावा सर्वांनी, सपोर्ट करत जावा, लाईव्हमध्ये छान छान गोष्ट बोलत जावा, हे एवढंच मला सांगायचं होतं. तर माझं प्रॉपर ठिकाण नाही सांगू शकत, मी राहते सोलापूर सिटी. तर चला व्हिडिओ इथंच एंड करते, बाय.